मृत्यू अटल आहे. आपण घरामध्ये सडून मारायचं की रोडवर समाजासाठी लढून मारायचं हा विचार केला पाहिजे. माझ्या सुप्रियाताईला एवढंच विचारायचं होतं की जेव्हा पक्ष फुटला ना, तर सुप्रियाताई म्हणाले की हा माझ्या बापाचा पक्ष आहे. तर माझं एवढंच म्हणायचं होतं की ताई, हा माझ्या बापाचा समाज आहे. सर्वात मोठा तुमचा बाप, त्यानंतर राजकीय नेते बिते यांना काही व्हॅल्यू नाही. लक्षात ठेवा, तुमच्या आईवर प्रेम प्रेम करणारा हा आपला बापच असतो, नेता नसतो. म्हणून जो आपल्या आईवर प्रेम करतो तो आपला बाप आणि तो सर्वात मोठा. आता देवेंद्र फडणवीस साहेब ते ब्राह्मण आहे, म्हणजे असं बोलायला फार वाटतं ना, ओबीसी डीएनए म्हणजे डीएनए म्हणजे ते वेगळं वाटतं ते असं.
नमस्कार, स्वागत आहे महाराष्ट्र प्राईम मध्ये. आज आपल्या सोबत ज्यांचे कॉल रेकॉर्डिंग व्हायरल असतात नेहमी, आपण मोबाईल, व्हॉट्सअप आणि फेसबुक काढलं की आपल्याला एक आवाज येतो, हॅलो, मी रमेश पाटील बोलतोय, आणि तो व्हिडिओ आपण नक्कीच शेवटपर्यंत बघतात. तर आज आपल्या समोर रमेश पाटील आहेत, त्यांच्याकडूनच आपण आज जाणून घेणार आहोत. आज कसं काय इकडं?
आज ती मीटिंग होती ना, त्यासाठी आलो होतो.
अच्छा, बैठकीसाठी.
बैठक वगैरे होती, कारण की याच्यामुळे आपण हा पुढची दिशा ठरवण्यासाठी होते, म्हणून आम्ही तिथं आलो सगळे.
आज महाराष्ट्रभर तुमचे कॉल रेकॉर्डिंग व्हायरल होत आहेत, तर काय वाटतं तुम्हाला नेमकं त्याचं?
नाही, म्हणजे सर्वांनी जागृत व्हायला पाहिजे, कारण की आपण कोणाचे गुलाम नाही. आणि ऑलरेडी संविधान आहे आपल्याकडे आणि कितीतरी आपल्याकडे शक्ती आहे. कितीतरी महात्मा जसे की महात्मा ज्योतिबा फुले झाले, अशा लोकांनी खूप समाजासाठी त्याग केलेले आहे. आपण कुठेतरी त्यांच्या रस्त्यावर जातो, याचा मला फार आनंद आहे.
आनंद होतो.
हो.
बरं, आता सध्या सुरळीत कॉल करायला काय बंद आहे?
चालू आहे, रोज चालू आहे, रोज चालू आहे, रोज.
अजूनही चालू आहे. तर आज काय आहे का नाही कोण रडारवर?
नाही, रडारवर तर भरपूर आहे, पण मला असं वाटतं की 20 तारखेपर्यंत शांत राहिलं पाहिजे. 20 तारखेच्या नंतर कुठेतरी प्रॉब्लेम आला की मग पुन्हा चालू होणार आपण ते गोष्टीवर. पण आज स्थिती नाही ना, जरांगे पाटील बोलले की थोडं शांतता ठेवा, तर त्या हिशोबाने आपण 20 तारखेपर्यंत कोणाला बोलणार नाही. ते नाही.
बरं पाटील साहेब, मला एक सांगा, एखाद्या अधिकाऱ्याला किंवा एखाद्या म्हणजे बघितलं आमदार, खासदार, एखाद्या नेत्याला फोन लावत असताना आपण सर्वसाधारणरित्या जर विचार केला तर माणसाला थोडी भीती असते मनामध्ये की बुवा आमदार साहेबाला काय बोलावं, खासदारांना काय बोलावं, मंत्र्याला काय बोलावं. पण तुम्ही असं निडर एकदम डायरेक्ट फोन लावता.
नाही, त्याचा काय विषय माहिती का, समाजाचा विषय, आणि आता नाही केलं तर कधी नाही होणार. काय होईल माहिती का, एखाद्या वेळेस आपण मेलं तरी चालतं, पण कुठेतरी समाजाला न्याय भेटला पाहिजे, कारण की शेवटची लढाई आहे. यांच्यानंतर मनोज जरांगे पाटलासारखा काही व्यक्ती, कोणी असा व्यक्ती राहणार आहे की जो 15-15 दिवस उपाशी राहू शकतो, 8 दिवस उपाशी राहू शकतो, अशी व्यक्ती पण होणार नाही ना.
आतापर्यंत तुमचे कॉल सगळ्या महाराष्ट्राने पाहिलेले आहेत. तुम्ही आमदार खासदारांना कॉल करतात, कधी केंद्रातल्या मंत्र्यांना वगैरे ट्राय केलंय काही आहे तसं काही?
होते ना, नारायण राणे साहेब होते ना केंद्रातले, त्यानंतर भागवत कराड साहेबांना पण बोललो होतो मी. भागवत कराड साहेबांना मला ते विचारायचंही होतं, पण त्यांनी कट केला की बाबा ठीक आहे, आज मराठा आरक्षण चालू आहे, तुम्ही ते महाराज आणले तर त्यांना विचारा म्हणणार होतो, एक चिठ्ठी काढून की मराठा आरक्षण कधी भेटणार ते विचारा होतं, पण त्यांनी कॉल नाही घेतला माझा.
अच्छा अच्छा, त्यांनी कॉल नाही घेतला.
नाही घेतला.
तर मुख्यमंत्र्यांना पण कॉल झाला तुमचा?
हो हो, पण त्यांनी घेतला नाही. सर्वांना झाला टोटल,
आणि उपमुख्यमंत्री अजितदादा किंवा
सर्वांना, अजित दादांना झाला, देवेंद्र फडणवीस साहेब, असं कोणतंच वाचलं नाही की ऐसा कोई बचा नहीं जो मुझसे छुटा नहीं ऐसा.
पाटील साहेब, खरं तर महाराष्ट्राची खरंच म्हणजे तुमचे कॉल रेकॉर्डिंग ऐकण्यासाठी सगळ्यांनाच उत्सुकता असते की रमेश पाटील आज नेमका काय टाकणार आहेत आणि आज कोणासोबत बोलणार आहेत, हे सगळ्यांना उत्सुकता असते. तसंच महाराष्ट्राच्या राजकारणात खूप दिवस शरद पवार हे नाव आहे, तर त्यांना कधी कॉल करण्याचा ट्राय केलाय किंवा कधी
100% प्रयत्न केला मी, सुप्रियाताईला प्रयत्न केला. त्यानंतर मी म्हणजे असं मी म्हणतो तुम्हाला, असं कोणताच नेता सुटले नाही दिल्ली, त्यांनी माझा कॉल घेतला नाही आणि मी त्यांच्या सुप्रियाताईला सुद्धा प्रयत्न केला, पण
झाला त्यांचा कॉल झाला का तुमचा? मग काय प्रश्न आता मला सांगा, काय प्रश्न असतील? अजित दादा झालं किंवा सुप्रियाताई आणि शरद पवार साहेबांना काय प्रश्न असतील तुमचे?
मी माझ्या सुप्रियाताईला एवढंच विचारलं होतं की जेव्हा पक्ष फुटला ना तर सुप्रियाताई म्हणाले की हा माझ्या बापाचा पक्ष आहे. तर माझं एवढंच म्हणायचं होतं की ताई हा माझ्या बापाचा समाज आहे, हा हा त्यांना विचारत होतो मला की समाज पण मराठा आहे ना, मग हा पण तुमच्या बापाचाच आहे ना, म्हणजे जसं की तू म्हणतो ते मराठा म्हणजे पक्ष जसा बापाचा समाज बापाचा, म्हणजे आपण सर्व एक आहे ना.
बरोबर.
या विषयावर मला त्यांची चर्चा करायची
आणि जर पवार साहेबांचा कॉल कनेक्ट झाला तर पवार साहेबांसोबत काय चर्चा?
होती. त्यांना एकच विचार, 70 वर्ष काय केलं साहेब तुम्ही, झोपा काढल्या का काय केला त्या जीवनाचं, म्हणजे फक्त हेच केलं का राजकारण केलं का समाजासाठी काय केलं तेवढं विचारणार मी 100%.
तुमच्या दृष्टीने वाटत नाही समाजासाठी काही केलं असेल किंवा?
केलं असेल, पण आज बघा कोणी काय केलं त्यावेळेस आपण लहान होतो, पण आजच्या स्थितीमध्ये जी आपण हालत बघतो की आज एखाद्या गोरगरीब मराठा समाजाच्या व्यक्तीला आज रविवार एखादा बाजार असला ना त्यांना 200 रुपये पण नसतात. आजची स्थिती फार खराब आहे आणि आजही कुठेतरी लोकांच्या डोक्यात राजकारण नावाची जहर विष येतोय, राजकारण ते गेलेलं नाही. अजून म्हणतो मी ह्या पक्षाचा, हा मी ह्या नेत्याचा, हा मी म्हणजे आजही काही लोक आज कुत्र्यासारखे समजतात की नेत्यांचे कुत्रे बनून बसले, त्याचं मला फार दुःख होतं, वाईट वाटतं.
वाईट वाटत. बरं, सोशल मीडियावरती कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाल्याच्या नंतर वाहवा देखील होती, परंतु काही ठिकाणी बदनामी म्हणा किंवा नावे ठेवण्याचे प्रकार देखील होते, मग कसं सामोरे जातं?
नाही नाही, बदनामीचं का आता एक म्हणतात ते एक हमामे सभी नंगे त्याचा प्रकार येतो सगळे ते त्यांचे तर काय काय व्हिडिओ, सोमय्या साहेबाचा कसा व्हिडिओ तसा थोडी माझा काही व्हिडिओ की लाजायला काही माझा काही विषय नाही. आणि राहिली गोष्ट धमक्या बिमक्या देतात, तर हे बघा माझं एकच म्हणणं माहिती की मृत्यू अटल आहे, आपण घरामध्ये सडून मारायचं की रोडवर समाजाशी लढून मारायचं हा विचार केला पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे.
म्हणजे क्या बात आहे. तर बघा, पाटील साहेबांचे कॉल रेकॉर्डिंग आपण बघत असतो, तर त्यांनी आतापर्यंत महाराष्ट्रातल्या सर्व नेत्यांना कॉल केलेले आहेत आणि त्या कॉलमधून मराठा आरक्षणासंदर्भात आतापर्यंत प्रश्न विचारलेले आहेत आणि ज्वलंत प्रश्न विचारतात, नेहमी निडरपणे असतात, एकदम राजा माणूस म्हणता येईल. बरं, मोदी साहेबांना कधी ट्राय म्हणजे आहे की बोलण्याचं?
प्रयत्न फार केला मी, पण ते कसं तिथं त्यांच्या ऑफिसला फोन जातो, पण ते स्वतः काही पीएमओ ऑफिस आहे ना तिथं फोन केला मी, पण ते मोदी साहेबांशी बोलणं झालं नाही. आणि ऑलरेडी म्हणजे माझं हेच कळत नाही की हे म्हणतात की बाबा भाजप हा ओबीसीचा डीएनए, आता देवेंद्र फडणवीस साहेब ते ब्राह्मण आहे, म्हणजे असं बोलायला फार वाटतं ना ओबीसी डीएनए म्हणजे डीएनए म्हणजे ते वेगळं वाटतं ते असं, म्हणजे कुठेतरी असं वाटतं दोन दिशा फाडताय तुम्ही, डीएनएचा विषयच नाही आला ना, शेवटी सर्व भारत देशाचा डीएनए ना, त्यात चुकीचं काय आहे म्हणजे.
नाही बोलणार. बरोबर बरोबर. तर हे होते रमेश पाटील ज्यांचे कॉल आपण नेहमी पाहता. महाराष्ट्रातल्या तरुण मुलांना काय सांगाल, जे राजकारणामध्ये आता पदार्पण करतायत, पाऊल ठेवतायत, कोणाच्या तरी पाठीमागं कुठल्या तरी दादाभाईच्या मागं काम करतायत, त्यांच्यासाठी नेमकं काय सांगाल?
तुमचा बाप महत्वाचा आहे, सर्वात मोठा तुमचा बाप, त्यानंतर राजकीय नेते बिते यांना काही व्हॅल्यू नाही.
लक्षात ठेवा, तुमच्या आईवर प्रेम प्रेम करणारा हा आपला बापच असतो, नेता नसतो. म्हणून जो आपल्या आईवर प्रेम करतो तो आपला बाप आणि तो सर्वात मोठा.
20 तारखेचं काय नियोजन आहे तुमचं?
20 तारखेला पायी पायी नियोजन आणि कदाचित होऊ शकतं की मी म्हणजे अर्धनग्न म्हणजे म्हणजे गांधीजी टाईप जाऊ शकतो मी रुमाल घालून.
फक्त रुमाल?
फक्त म्हणजे पॅन्ट आणि किंवा धोतर.
म्हणजे काहीतरी वेगळं आहे म्हणायचं.
हा, म्हणजे मी धोतर वगैरे घालेल आणि वरून फक्त रुमाल घालेल गांधीजी सारखा, बस एवढंच शेवटचं. आणि पायी पायी जाणार 100%. लाख मराठा.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय. तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जसा तुम्ही call recording viral करतात तसाच हा व्हिडिओ देखील जास्तीत जास्त शेअर करा. परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.